श्री गुरुदेव मित्रांनो, गुरु का करावे? कारण त्यांच्याशिवाय आपण अपूर्ण आहोत. जीवन म्हणजे एक प्रवास आहे, कधी आनंदाचा, कधी दुःखाचा, कधी अंधाराचा, तर कधी प्रकाशाचा. पण या प्रवासात सगळ्यात मोठा प्रश्न असतो, मी कोण आणि माझे ध्येय काय आहे? हा प्रश्न प्रत्येकाला पडतो, पण त्याचे खरे उत्तर फार थोड्या लोकांना मिळते. आणि हे उत्तर देणारा जो असतो तो म्हणजे गुरु. गुरु म्हणजे मार्गदर्शक, गुरु म्हणजे प्रकाश, गुरु म्हणजे जीवनाचा अर्थ. जसा अंधारात दीप आवश्यक असतो, तसाच जीवनात गुरु आवश्यक असतात. जेव्हा मन गोंधळलेले असते, तेव्हा रस्ता हरवलेला असतो, तेव्हा एक हात पुढे येतो, तो गुरूंचा हात असतो. तो म्हणतो, चल, मी तुझ्या सोबत आहे. आणि ते एका वाक्याने मनातील सारा अंधार निघून जातो. आपल्याला वाटते आपण सर्व जाणतो, समजतो, पण गुरु दाखवतात की ज्ञान फक्त वाचण्यात नाही, ते जगण्यात जगण्याचे आहे. शास्त्र सांगतात, गुरुविना ज्ञान नाही, गुरुविना मोक्ष नाही. कारण गुरु शास्त्रातले तत्व अनुभवतात आणतात. तो सांगतात, फक्त देव नाव घेऊ नकोस, ते नाव तुझ्या प्रत्येक श्वासात जग. जीवन एक महासागर आहे, कधी शांती, कधी वादळाने भरलेला. या महासागरात आपण एक छोटेसे नाव आहे, निघालो आहोत आणि गुरु म्हणजे त्या नावेला दिशा देणारा नावाडी. तो म्हणतो, विश्वास ठेव माझ्यावर, वादळ कितीही मोठे असले तरी किनारा तुला दिसेल. आणि जेव्हा आपण त्या विश्वासाने चालतो, तेव्हा जीवन आपोआप पार होते. गुरु म्हणजे आरसा. आपल्याला जागा दिस दिसते, पण स्वतःचे मन दिसत नाही. आपल्या दोषाचा, अहंकाराचा, भीतीचा पडदा पाहून शकत नाही. गुरु तो आरसा दाखवतो आणि म्हणतो, हे तू नाहीस, हे तुझे आवरण आहे. तू त्यातून खूप मोठा आहेस. तो आपल्याला आपल्याच अंतर्मनाशी ओळख करून देतो. गुरुच्या कृपेने माणूस जाणतो की मी शरीर नाही, मी आत्मा आहे. मी जन्म मृत्यूच्या पलीकडे आहे. तो क्षण म्हणजेच आत्मबोध, म्हणजेच मोक्षाची सुरुवात. गुरु त्या क्षणी आपल्याला सांगतात, शोध संपव, तूच ते आहेस ते सो जे तू शोधत होतास. गुरु म्हणजे प्रेम. ते प्रेम जगातील कोणत्याही प्रेमापेक्षा निर्मळ, निस्वार्थ आणि अनंत असते. गुरु आपल्याकडून काहीही घेत नाहीत, तो फक्त देतच राहतो. ज्ञान, कृपा, आशीर्वाद आणि आत्मविश्वास यांचे प्रेम असे असते की त्यात माणूस वितळून जातो आणि मन म्हणते, आता काही हवं नाही, फक्त हाच गुरु पुरेसा आहे. गुरु म्हणजे कोणाच्या अधीन जाणे नाही, तर स्वतःच्या आतल्या दिव्याला ओळखणे आहे. गुरुशिवाय प्रवास अपूर्ण आहे आणि गुरुच आपल्याला परिवर्तन बनवतो, परिपूर्ण बनवतो. म्हणूनच गुरु करावा, कारण त्यांच्याशिवाय आपले हरवलेलो आहोत. गुरु करावा कारण तो आपल्याला आपल्याशी ओळख करून देतो. गुरु करावा कारण त्यांच्याशिवाय आत्मबोध नाही. गुरु म्हणजे प्रकाश, गुरु म्हणजे जीवन आणि गुरु म्हणजेच परमेश्वराची कृपा साकारलेली. गुरुशिवाय दिशा नाही, म्हणूनच गुरु करावा. जय श्रीराम मित्रांनो, तुम्हाला बोध हा आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. श्री गुरुदेव.